नमस्कार, मी कृतिका कदम. एबी नाईनच्या टॉप नाईन बातम्यांमध्ये तुमचे स्वागत आहे. Lok Sabha निवडणुकीच्या पहिल्या टप्प्याचे मतदान सुरू. आज देशभरात एकवीस राज्यातील एकशे दोन जागांसाठी मतदान होणार. नागपुरात नितीन गडकरींनी बजावला मतदानाचा हक्क. मतदानासाठी गडकरी कुटुंब एकत्र. आज नारायण राणे यांनी Lok sabha निवडणुकीसाठी रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघातून महायुतीचा उमेदवार म्हणून उमेदवारी अर्ज भरण्यापूर्वी रत्नागिरीचे दैवत श्री कालभैरवाचे दर्शन घेतले. मतदान करून लोकशाहीला मजबूत करा, देवेंद्र फडणवीसांचं वक्तव्य. काल Mumbai Indians विरुद्ध झालेल्या सामन्यात पंजाबचा दोन धावांनी पराभव. वाढवण बंदराबाबत हायकोर्टाचा सरकारला मोठा दिलासा. वाढवण बंदराच्या उभारणीचा निर्णय लोकहिताचा, राज्य सरकारचा दावा हायकोर्टाकडून मान्य. प्रतिभा धानोरकर यांनी जनतेला मतदान हक्क बजावण्याचं केलं आवाहन. पुण्यात डी एस कुलकर्णी यांच्या मुख्य कार्यालयावर छापे, ईडीची दोन पथकं कार्यालयात पोहोचली. चंद्रहार पाटील यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यात येणार असून त्यासाठी shiv Sena खासदार संजय राऊत सांगलीमध्ये. अशाच नवनवीन घडामोडींसाठी पाहत रहा A B nine T V Marathi. नजर प्रत्येक घडामोडींवर.